चंपाषष्ठी पाहिलं तर त्याची एक सुंदर अशी एक कथा आहे पहा. मी इच्छा आहे तुम्हाला ती कथा अगोदर माहिती असावी. आजपर्यंत ऐकली असेल अथवा नसेल ऐकली मला माहिती नाही आहे. पण चंपाषष्ठी प्रामुख्यानं 3 षष्ठ्या या जगप्रसिद्ध आहेत. त्यामध्येच एक चंपाषष्ठी आहे. पहिल्या क्रमांकाला जी आहे अगदी ती खूप दुर्मिळ आहे. कित्येक वर्षाच्या नंतर एकदाच येते. एखाद्या व्यक्ती जर भाग्यवान असेल, जन्म झाला तर त्याला कधी कधी ती षष्ठी पाहायला भेटते, पण कधी कधी काही लोकांचं पूर्ण आयुष्य निघून जातं, पण ती षष्ठी मात्र पाहायला भेटत नाही. त्या षष्ठीचं नाव आहे कपिला षष्ठी. ती खूप दुर्मिळ आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला आहे श्रीमंत संत आणि शांत त्रिवेणी संगम ज्यांच्या जीवनामध्ये आहे. 108 वेळा यमन अंगावर थुंकला पण तरी सुद्धा प्रसाद देऊन मुक्त केला. असे शांतीचे सागर असणारे पैठणी निवासी यांचे केते ती ज्या दिवशी त्यांनी श्री संत एकनाथ महाराजांनी जलसमाधी घेतली ती आहे एक नाथषष्ठी. ती श्री क्षेत्र पैठण या क्षेत्राच्या ठिकाणी करतात. आणि 3 नंबरला येते ती चंपाषष्ठी. ती चंपाषष्ठी आपण साजरी करत नाही असं एकही घर नाही आणि एकही गाव नाही. तर चंपाषष्ठी साजरी हा उत्सव साजरा करण्याची प्रथा केव्हापासून चालू झाली ती सुंदर अशी कथा आहे. एका वेळेला पाहिलं तर ज्या दिवशी भगवान परमात्मा मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ती आहे चंपाषष्ठी, ही jejuri गडावरती साजरी केली जाते. अनेक उत्सव साजरे केले जातात, पण प्रामुख्यानं भगवान खंडेराय चैत्र पौर्णिमेला त्या दिवशी भगवान परमात्माना अवतार धारण केला. हा शिवाचाच अवतार आहे. आणि दुसरं म्हणजे माघी पौर्णिमेला म्हाळसा माता यांचा जन्म त्या दिवशी आहे. म्हाळसा माता आणि भगवान खंडेराव, भगवान खंडेराय यांचा जन्म पण काही कालांतराच्या नंतर चंपाषष्ठी कधीपासून साजरी झाली याची कथा जर पाहायला ठरलं तर एका वेळेला मनी आणि मल्ल हे नावाचे 2 दैत्य होते. मनी आणि मल्ल त्यांनी एवढ्या दिवस घनघोर तप केलं, तपश्चर्या चालू केली, समाजाला त्रास द्यायचे, लोकांना त्रास द्यायचे, पण तपश्चर्या केली ब्रह्मदेवाला त्यांनी वरदान मागून घेतलं, ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं. म्हणे बोला काय पाहिजे? म्हणे भगवान आम्हाला मरण नकोय. ब्रह्मदेव म्हटले अरे ज्याला मागताय त्याला तरी चुकलंय का? कारण मरण नाही असा एखादाही व्यक्ती नाही. देवदेवतांच्या मध्ये सुद्धा मरण मात्र कोणाला चुकलेलं नाही. कधी कधी लोक मरणाला मरणाचे घाबरतात. भीती वाटते की नाही? हसत हसत मरण्यासाठी सुद्धा चांगलंच कर्म करावं लागतं आणि देवाचं भजन घेत मरण्यासाठी सुद्धा चांगलंच कर्म असावं लागतं. त्याशिवाय आपल्याला मरण सुद्धा योग्य येत नाही. मरणाची भीती वाटते. किती भीतात लोक मरणाला पहा. एका बाईनं ठरवलं, व्यक्ती रोज म्हणायचा, घरातल्या पत्नीला म्हणायचा मी आई म्हणून तुझा संसार चालू आहे म्हणे.
रोज सकाळ संध्याकाळ तेच चालू. मी जर नसलो तर तुला किंमत कळेल. हेच एक दिवस मुलांना म्हटला, मी आहे म्हणून तुमचं बरं आहे, म्हणून तुम्हाला समाजात लोकांमध्ये किंमत आहे. पोरं म्हटले तुम्ही मरा म्हणे, तुम्ही मेल्यावर आम्ही तुमच्या दहाव्याला बुंदी करू. राग आला याला, पत्नीकडे आला, म्हणे पोरं अशा अशी बोलतात, म्हणे जा तुम्ही, काही बंद पडत नाही, तुम्ही मेल्यावर पाहू काय होईल तर. त्याला राग आला, निघाला. आता जगणार नाही म्हणे, आता मरणार, जगण्यात अर्थ नाही म्हणे. पोरांनी सांगितलं गेल्यावर दहाव्याला बुंदी देऊ. पत्नी म्हणते तुमच्यापासून कोणतंच काम राहत नाही, तुम्ही निघा. ही मरायला निघाला. गावातला सगळ्यात मोठा ब्रिज त्यानं पाहिला, ब्रिजवरती आलेला. सकाळीच एक व्यक्ती भाजीवाला होता, भाजीवाला पत्नीला सांगून आला होता, सण आलाय आता, 2-4 दिवसावरती सण आलाय, तुला 1,500-2 हजाराची साडी आणतो म्हणे, आज एवढी भाजी विकली की तुला साडी घेऊन येतो. हे ज्या ब्रिजवरती गेलं त्यानं खाली डुकून पाहिलं तर एवढं खोल दिसलं, म्हणे मला नाही मरायचं. पण परत पुरुषार्थ जागा झाला, म्हणे घरी सांगून आलोय आता मरायला चाललोय, घरी गेलो तर लोक माझा अपमान करतील, घरातले माणसं मला किंमत देणार नाही, आता जगण्यात अर्थ नाही म्हणे, आता मरावं लागेल. मरावं लागेल म्हटलं तर त्यानं जशी ब्रिजवरून उडी मारली, जशी उडी मारली तसा तोच भाजीवाला भाजीचं टोपलं घेऊन खालून निघालेला होता. त्यानं उडी मारली पण त्याची उडी पडली त्या भाजीच्या टोपल्यात. हे मी मरणार म्हणणार नाही मेलं, रिकामा ते भाजीवालाच मेलं. आणि हे दुपारच्या जेवणाला घरी गेलं. मला सांगायचं काय तुम्हाला, माणसं मरणाला मरणाचे घाबरतात. ब्रह्मदेव म्हटले अरे ज्याला मागतायत त्याला तरी मरण चुकलंय का? मी हे वरदान सोडून दुसरं वरदान देईल. मग काय द्याल? म्हणे त्रैलोक्यामध्ये सुद्धा तुमचा वध करण्यासाठी कोणी नसणार आहे आणि तुमचा पराजय मात्र कोणाकडून होणार नाही, तुमचा पराभव कोणाकडून होणार नाही, तुम्ही कुठल्याच युद्धामध्ये कधीच हरणार नाही, तुम्हाला कोणीच हरू शकणार नाही. हे वरदान दिलं का? ज्या वेळेला एखादं शस्त्र तुमच्या अंगावरती लागेल आणि तुमच्या अंगातून एकदा का रक्त निघालं, त्या रक्तापासून परत मणी आणि मल्ल तयार होतील, परत स्वतंत्र जीव तयार होतील आणि तुमचा मात्र मृत्यू लवकर निश्चित होणार नाही. मग काय करावं? ज्या वेळेला मणी आणि मल्ल एवढे त्रास देऊ लागले, त्यांनी पृथ्वी जिंकली, त्यांनी 7 पाताळ जिंकले आणि नंतर स्वर्गावरती चाल करून गेले. सर्व देवदेवतांना त्रास देऊ लागले तर सर्व देवता कैलासावरती भगवान भोलेनाथाला साकडं धरण्याकरिता आलेत. भोलेनाथ तुम्हीच आता आमचा रक्षण करा. भोलेनाथाची उपासना चालू केली. नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नम शिवाय, विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. भगवान परमात्मा ज्या वेळेला प्रकट होत आहेत, मणी आणि मल्ल यांचा वध करा भगवान. भगवान प्रकट झाले चैत्र पौर्णिमेला. देवता सांगू लागले, मणी आणि मल्लानी राहावं की नाही अशी अवस्था करून ठेवली भगवान. यांचा वध करणं आमच्याच्यानं मात्र शक्य नाही. सात पाताळवरती त्यांनी विजय मिळवलाय, पृथ्वीवरती विजय मिळवलाय, पण आता मात्र स्वर्गावरती चाल करून आलेत, आता काय करावं? भगवान भोलेनाथ म्हणतात, आता याला मारायचंय, पण याला सहाय्यता मारण्यासाठी कोणाची घ्यावी? दुसऱ्या कोणाची, स्वतःच्या पत्नीचीच. मग म्हाळसा मातेला सोबत घेतलं, म्हाळसा राणीला सोबत घेतलं आणि म्हाळसा माता आणि त्या मणी आणि मल्लाच्या मध्ये एवढं घनघोर युद्ध चालू झालं. ज्या ज्या वेळेला ते शस्त्र यांच्या अंगावरती लागायचं त्या त्या वेळेला ते रक्त जमिनीवरती पडावं आणि त्यापासून परत मणिमल्ल तयार व्हायचे. कित्येक देव आणि दैत्य दोघांच्या मध्ये युद्ध सुरुवात झालंय. घनघोर युद्ध चालू होतं. खंडेराय भगवंताच्या भोलेनाथाच्या हातामध्ये एका हातात खंडा होता, खंडा नावाचं शस्त्र आहे, एका हातामध्ये तोमर नावाचं शस्त्र आहे, एका हातामध्ये डमरू तर एका हातामध्ये त्रिशूळ. डमरू त्रिशूळ का, तर हा शिवाचा अवतार आहे. हातामध्ये शस्त्र धरलं, एकीकडे शिवगण आहेत, एकीकडे दैत्यगण आहेत. शिवगण आणि दैत्यगणांच्या मध्ये युद्ध चालू झालं. घनघोर युद्ध चालू आहे. शिवगणांनी दैत्यगणाचा पराभव केला. सर्वांच्या मध्ये जय जयकार, बोली उमापती महादेव की जय. पण मात्र मणी आणि मल्ल यांच्यामध्ये मरण येत नाही, हे दोघं मात्र मरत नाहीत. आता काय करावं? त्यावेळेला म्हाळसा माता राणीला सोबत घेतलं आणि भगवान खंडेरायांनी सांगितलं होतं, ज्या ज्या वेळेला मणी आणि मल्ल यांच्या अंगाला शस्त्र लागेल त्या त्या वेळेला तुम्ही ते रक्त खाली पडलं तर ते रक्त जमा करून घ्या आणि ते रक्त संपवून टाका. रक्त खाली पडलं तर स्वतंत्र परत मणी आणि मल्ल तयार व्हायचे. म्हणून त्यावेळेला म्हाळसा राणीनं भगवंताला मदत केली आणि तेव्हा ते रक्त खाली सांडलेलं स्वतः जमा करायच्या आणि ते रक्त मात्र संपवून टाकलं. तेव्हा भगवान परमात्मानी त्या दिवशी मणी आणि मल्ल या दैत्याचा मात्र वध केलेला आहे. तो दिवस म्हणजेच चंपाषष्ठीचा दिवस आहे. बोलिये उमापती महादेव की. येळकोट येळकोट, तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस आहे. आणि मग कित्येक ऋषींनी प्रार्थना केली, भगवान तुमच्या ह्याच रूपाचं खंडा शस्त्र हे हातात धरलेल्या रूपाचं आम्हाला दर्शन व्हावं म्हणून त्या त्या वेळेला तांदळ्याच्या रूपानं jejuri वरती भगवान परमात्मा दर्शन देण्याकरिता ऋषी मुनींना प्रकट झालेले आहेत. आता तसं पाहिलं तर भगवंताला नैवेद्य कशाचा असावा? बरेच लोकांनी असं म्हणतात की हे कापलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. कुठल्याच ग्रंथात हे सांगितलं नाही. तुम्ही एखाद्या जीवाचा जीव घ्या आणि तो नैवेद्य देवाला दाखवा म्हणून. हे फक्त आपल्या जीवेचे चोचले पुरवण्याकरिता चाललेल्या गोष्टी आहेत. चंपाषष्ठीच्या दिवशी खरा नैवेद्य कशाचा असतो माहितीये का? तुम्ही नाही म्हणत का? चंपाषष्ठीचा दिवस येईपर्यंत कोणी पहा तुम्ही कांदे आता वांग खात नाही आणि कोणी कोणी नवीन कांदे खात नाही, नवीन कांद्याची पात खात नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी स्वच्छ स्नान करून नवीन वस्त्र परिधान करायचे आणि तो नैवेद्य तयार करत असताना नवीन वस्त्र परिधान करून मोहरीचं तेल घ्यायचे त्या स्वयंपाकामध्ये बनवण्याकरिता, तो नैवेद्य तयार करण्याकरिता. पूर्ण स्वयंपाकाची तयारी करून त्यामध्ये पाहिलं लाल लसणाची चटणी, त्यामध्ये गावरान वांग आणि कांद्याची पात घालून गावरान वांग्याचं भरीत केलं जातं आणि त्यामध्ये बाजरीच्या पिठाचे रोडगा, तो रोडगा जो आहारावरती भाजला जायचा तो आता कुठला रोडगा शहराच्या ठिकाणी राहतोय, भाकरी सुद्धा नीट खायला भेटत नाहीत. वांगे जरी राहिले तरी भोपळा का वांगा हे ओळखायला येत नाही. पहिले वांगे असायचे पण नाजूक होते, गावरान वांगे जरी नाही करता आलं, बरेच लोक शेतकरी असतील, गावाकडे राहत असतील, गावाकडे शेती करत असतील, असं सांगितलेलं आहे. शक्य ज्यांना ज्यांना होत असेल दसऱ्याच्या अगोदर 2-3 महिने लागतात वांग्याचं पीक येण्याकरिता, दसऱ्याच्या अगोदर कमीत कमी 2-4 का होईना झाडं ज्यांना ज्यांना शक्य होईल गावरान वांग्याची झाडं आपण आपले लावून चंपाषष्ठीच्या दिवशी मात्र गावरान वांग कांद्याची पात घालून केलेलं भरीत आणि लाल चटणी, लाल लसणाची चटणी याचा नैवेद्य भगवंताला दाखवला जातो. तो नैवेद्य दाखवल्याच्या नंतर भगवान परमात्मा ऋषीमुनींना सांगतात, ऋषीमुनी सांगतात खंडाशस्त्र हातात ज्यांनी धारण केलेलं आहे तसं आम्हाला दर्शन द्या. मग त्यावेळेला खंडाशस्त्र खंडामंडित म्हणून तर भगवान परमात्माचं नाव khandoba हे तुमचं नाव हे ऋषींनी भगवंताला सांगितलं. आणि त्यावेळेला स्वयंभू तांदळा शिवलिंग, शिव अगदी लिंगात्मक तांदळा, त्यानंतर खंडेरायाची चतुर्भुज मूर्ती आणि त्यानंतर सांगितलेलं आहे की जो घराघरांच्या मध्ये आपण पूजा करतो त्याला टाक म्हणतात. पहा अगदी काहीतरी ते कोण्यासारखं राहतं आणि आमच्या घरी पण आहे देवघरामध्ये, त्याचं पूजन करावं लागतं. आणि khandoba ची ख्याती अगदी आज प्रत्येकाचं म्हटलं कुलदैवत म्हणून khandoba रायाला मानलं जातं.
khandoba ला जावं लागतं. khandoba ला जाण्याची अशी प्रथा आहे, नवीन लग्न झालं तर सुरुवातीच्या वेळेला khandoba ची पूजा केल्याशिवाय कोणतंच शुभ कार्य करता येत नाही. अगोदर जागरण गोंधळ करावा लागतो. लग्न पार पडलं तर पती पत्नीला दोघांना मिळून कुठे जायचंय? jejuri ला जावं लागतं. आणि jejuri ला गेल्याच्या नंतर तिथून शिकायचंय. म्हाळसा माता राणी, भगवान खंडेराय, भगवान भोलेनाथ आणि पार्वती माता यांच्यामध्ये कसं नितांत प्रेम होतं. कधीच कुठली गोष्ट एकमेकांच्या पासून लपवल्या जात नव्हती. आणि तिथे जाऊन मालकाच्या खांद्यावरती बसून शपथ घ्यावी लागते की आता आयुष्यभर तुमच्या सोबत आम्ही सुखाचा आणि विश्वासानं संसार करण्याचं काम करू. खांद्यावरच बसायचंय मालकाच्या, डोक्यावर बसायचं, खांद्यावरच बसायचंय. खांद्यावर बसण्याची प्रथा आहे. 5 पायऱ्या का होईना महिला मंडळाला उचलून घ्यावं लागतं. तुमच्याकडे आहे का प्रथा ती? आमच्याकडे आहे. तुम्हाला ते एक भानगड सांगते की बाबानं ठरवलं 5 पायऱ्या बायकोला उचलून घ्यायचं. रोज जायचा हनुमानजीच्या मंदिरात, हनुमानजीला म्हणायचा देवा आता तरी लग्न होऊ द्या. 22 वर्षाचा असल्यापासून चालू होतं त्याचं. 25 वर्षाचा झाला लग्न, ते हनुमानजी म्हणे काय पाहिजे तुला? म्हणे बायको पाहिजे. ते म्हणे तू काय येडा झाला का काय? म्हणे मीच बालब्रह्मचारी आहे, जा म्हणे माझ्या गुरुदेवांकडे. प्रभू रामचंद्राच्या मंदिरात आला आणि त्यानं भजन चालू केलं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जसं भजन चालू केलं प्रभू रामचंद्र प्रसन्न झाले. म्हणे बोल काय पाहिजे? म्हणे देवा एखादी तरी बायको भेटू द्या. देव म्हटले तथास्तु. त्याला बायको भेटली, पण बायको होती 3.5 क्विंटलच्या पुढं आणि हा होता चपलासहित 35 किलो. आता jejuri ला जाण्याची प्रथा तुम्हाला तर माहिती आहे. jejuri ला जाण्याची प्रथा म्हणून हे jejuri ला आले, माणसाचे डोळेच पांढरे झाले. म्हणे हिला कसं वरती उचलून नेऊ? तेवढ्यात म्हणे काळजी करू नका मालक, लोक म्हणे मालक बायकोला उचलून घेतात, म्हणे तुम्ही बसा खांद्यावर. हिनं मालकालाच उचलून घेतलं. वरून गर्दीचा लोट आला, त्याला वाटलं गर्दीच्या लोटावर आपण गेलो तर गेलो, पण बायको राहिली खाली, हा गेला वर. दोघांची ताटातूट झाली, कुठे सापडना, सगळीकडे शोधायला लागला. प्रभू रामचंद्राच्या मंदिरात आला आणि त्यानं भजन चालू केलं. देवा, देव म्हणतात का रे अजून झालं नाही का? नाही म्हणे देवा झालं, हरवली म्हणे, कुठं सापडना. jejuri ला गेलो आणि हरूनच गेले, काय करावं तेवढी शोधून द्या. प्रभू रामचंद्र म्हणे माझीच हरवलेली मला नाही सापडली, जा म्हणे माझ्या भक्ताकडे. परत आले हनुमानजीच्या मंदिरात, त्यानं भजन चालू केलं. जो खेल गए प्राणों पे जो खेल गए प्राणों पे, जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए,
एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए.
हरि बोल. हरि बोल. श्री राधे. सागर को लांघ के इसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. सागर को लांघ के इसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. माता अंजनी की ऐसी, प्रभु रामचंद्र भगवान की पवन सूत हनुमान की गोपाल कृष्ण भगवान की.
जय, जय,
माता अंजनी की ऐसी, माता अंजनी की ऐसी संतान के लिए,
एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, मेरे हनुमान के लिए, मेरे हनुमान के लिए.
तेव्हापासून भगवान खंडेराय चंपाषष्ठी साजरे करण्याचा प्रत्येक जण प्रयत्न करतात. आज घराघरांच्या मध्ये भगवान भोलेनाथ, भगवान खंडेरायाची उपासना करत नाही असं एकही घर नाही. प्रत्येकाचं कुलदैवत आहे. khandoba ला एकदा तरी माणसानं जावं लागतं. पहा, कधी कधी पहा तुम्ही जागरण गोंधळ गावाकडे घालणं होत नसेल, लोक सांगतात घरात शांतता लाभत नाही, पैसा भरपूर येतो पण तरी सुद्धा माणसाची मनशांती राहत नाही. मग सांगावं एकदा तरी तुम्हाला जागरण गोंधळ करावा लागेल, त्याशिवाय घरातला क्लेश, भांडण, तंटा मात्र दूर होत नाही. म्हणून तर चंपाषष्ठीच्या दिवशी हा नैवेद्य भगवंताला दाखवून त्या दिवशी एक 5 मुलं बोलून प्रत्येकाला काय म्हणतात, गमजा आणि टोपी दिली जाते. आणि त्यावेळेला त्यांना भरीत तो बाजरीच्या भाकरीचा रोडगा ते देऊन येळकोट येळकोट असं म्हणून ती तळी उचलली जाते. तळी उचलल्याशिवाय आपल्याला वांग्याचं भरीत खायला चालत नाही. आणि एकदा का नैवेद्य दाखवला त्याच्यानंतर तेव्हापासून मग वांगे खायला चालू करतात.
अशा प्रकारे भगवान खंडेराय तेव्हापासून आपण चंपाषष्ठी साजरी करतोय ज्या दिवशी त्याची सुंदर अशी कथा आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. त्यानंतर सुंदर अशी कथा येते. भगवान परमात्मा अनेक राक्षसांचा वध करतात. बकासूर नावाचा राक्षस आहे, ताडकासूर नावाचा राक्षस आहे. ताडकासुराचा भगवंतानं वध केला. बकासूर बगळ्याचं रूप धारण करून प्रकट होता. यमुनेच्या तटावरती पाहिलं तर भलं मोठं चोंच त्यांनी केलेली, पण जगाच्या मालकानं दोन्ही हाताने त्याची चोंच पकडली आणि त्याचा जबडा पूर्ण फाडून टाकला. सर्व गाई गोपाळ सोबत आलेले, गोपाळांना आनंद होतोय. नंतर सर्वांनी जय जयकार करावा, गोपाल कृष्ण भगवान की जय. बकासूर नावाचा राक्षस भगवंत त्याचा वध करतात. यानंतर आगासूर, अग म्हणजे पाप, देवानं पापाला सुद्धा मुक्ती दिलेली आहे. आगासूर खूप मोठं गुफेसारखं रूप धारण करून बसलेला होता. जशी की गुफा आहे, सर्व गोपाळांनी पाहिलं. गायांना चारता चारता गोपाळांना वाटलं खूप मोठी गुफा आहे. भगवंत विनवणी करतात, अरे आतमध्ये जाऊ नका, काहीतरी अघटित घटना घडेल. पण गोपाळांनी मात्र हट्ट धरला, नाही देवा आम्हाला जायचंय. आतमध्ये प्रवेश केला, पण तरी सुद्धा तो आगासूर मात्र स्वतःच मुख मिटून घेत नाही. का? देवाची येण्याची वाट पाहत होता, कारण राक्षस होता ना, देवाला मारायचं होतं. भगवान गोपाल कृष्णाला येण्याची वाट पाहिली. देवानं सांगितलं होतं गोपाळांनो जाऊ नका, पण जसा भगवंतानी कान्हानी आतमध्ये प्रवेश केला तर त्या आगासुरानं तोंड मिटून घेतलं, तोंड हलू लागला. गुफेमध्ये काहीतरी त्रास होतोय, श्वास घेण्यासाठी त्या गोपाळांना त्रास होऊ लागला. भगवंताला हात जोडलेला आला, काहीतरी करा म्हणे, आता जगणं फार कठीण दिसतंय. म्हणून भगवान परमात्मानं त्या आगासुराचं ब्रह्मरंध्र सोडलं आणि त्यामधून सर्व गोपाळांना बाहेर काढलं. त्या आगासुराचा भगवान परमात्माने वध केला. भगवंतानं पापालाही मुक्ती दिली. गोपाल कृष्ण भगवान की हा जय जयकार ज्या वेळेला ब्रह्मदेवाच्या कानावरती पोहोचला आणि इकडे ब्रह्मदेव सावध झाले, म्हणे देवानं पापाला सुद्धा मुक्ती दिली आहे, हे बरोबर नाही, चुकीचं आहे.
जय.
म्हणून ब्रह्मदेवानं भगवंताचीच थट्टा करण्याचं ठरवलं, देवाची फजिती काढायची. म्हणून सर्व गायी गोपाळांची चोरी केली आणि त्यावेळेला सत्यलोकाला घेऊन गेलेत. गायी गोपाळांची चोरी करून ब्रह्मदेव सत्यलोकाला घेऊन गेले. काही कालांतराच्या नंतर वाटलं होतं गोकुळामध्ये आता काहीतरी लोक बोलत असतील, गायी गोपाळ मात्र तिथे नाहीयेत. भगवंत देवाला जा, सर्व गोपाळ सवंगडी गवळी देवाला जा विचारत असतील. येऊन पाहिलं म्हणे जाऊन तर पाहू गोकुळामध्ये काय काय अवस्था आहे. येऊन पाहिलं तर तशाल तसे गाई गोपाळ होते.
गाई गोपाळ तशाल तसे आहेत हे पाहिलं. ब्रह्मदेवाला प्रश्न पडला, हे आपण नेलेले खरे आहेत की हे ओरिजिनल आहेत? ते तर नाहीत. परत येऊन पाहिलं तर इकडे देवाने सांगितलं होतं शिपायांना की आता बाह्यवेशधाऱ्यांचा सुळसुळाट सुटलेला आहे, कोणीतरी येईल आणि मी ब्रह्मदेव म्हणून सांगेल, त्याला आतमध्ये घेऊ नका, त्याला धक्के देऊन बाहेर काढा. तोपर्यंत भगवंत ब्रह्मदेवाचा वेश घेतला आणि त्या सिंहासनावरती जाऊन बसले. ओरिजिनल ब्रह्मदेव आले. शिपायांनी अडवलं, रुक जाओ. म्हणे का अडवताय? मी ब्रह्मदेव. आता सांगितलं म्हणे मालकांनी, बाह्य वेशधाऱ्यांचा सुळसुळाट सुटलाय, आतमध्ये येऊ देऊ नका, आणि आता लगेच तुम्ही आले. धक्के देऊन ब्रह्मदेवाला काढलं. स्वतःची चूक लक्षात आली, आपण चुकलोय. देवाची परीक्षा घेतली तेव्हा भगवंताला शरण आले, देवा माफ करा. भगवान परमात्मा ब्रह्मदेव भगवंताला शरण येत आहे. त्यानंतर सुंदर अशी कथा येते कालिया मर्दनाची. आणि त्यानंतर राजा परीक्षितीला शुकदेव महाराज वेणुवादन लीला सांगतायत. वेणुवादन लीला म्हणजे जे आतून पोकळ आहे, षडविकारांच्या गाठी जिच्यामध्ये नाही आहेत, म्हणून तर भगवंताच्या काही मोठावरती तिचा वास आहे. भगवंताचे हात बोट म्हणजे तिचे पाय दाबण्याकरिता आहेत, देवाच्या पापण्या म्हणजे तिला हवा घालण्याकरिता आहेत. भगवंतांना जेवताना ना झोपताना तिला झोपले तर कवटाळून झोपतात बासरीला, जेवायला बसले तर तिला मांडीवरती घेतात आणि चालायला लागले तर कमरेला खोचतात, पण खाली मात्र कधी सोडत नाहीत. का सोडत नाहीत? षडविकारांच्या गाठी मात्र काढून टाकल्यात. बासरी बनलेली असते ती बांबूच्या लाकडापासून. बांबूला गाठी असतात, त्या गाठी जर मधून काढून टाकल्या तर बांबू पूर्ण पोकळ होतो. आपण सुद्धा देवाच्या जवळ जात नाही का? षडविकारांच्या गाठीनं आपल्यामध्ये प्रवेश केला षडविकारांनी. ज्या दिवशी त्या षडविकाराच्या गाठी आपल्यापासून दूर जातील ना, त्या दिवशी आपण सुद्धा बासरीसारखे देवाच्या जवळ जाणार आहोत. मुरलीचा ध्वनी गवळणीच्या कानावरती पडावा आणि हातातली कामं टाकून देवाला पाहण्याकरिता जायच्या. काही गवळणींनी सांगावं, लाला अरे बासरी नको वाजवत जाऊ का, तू जर बासरी वाजवली ना तर चुलीत घातलेल्या वाळलेल्या लाकडांना सुद्धा पालवी फुटते, हा तुझ्या मुरलीचा प्रभाव आहे. पण म्हाताऱ्या गवळणी सांगायच्या, लाला बासरी वाजवत जा, पण जरा धीरे से बजाना बंसी बजाने वाले, जरा धीरे से सुनाना मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले, हो बंसी बजाने वाले, हो मुरली सुनाने वाले. हरि बोल. श्री राधा. जरा धीरे से बजाना बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले, बंसी बजा.